कुठूनही पैठणी जेव्हा विकत घेतो तेव्हा काही गोष्टींचं लक्ष असणं किंवा काही गोष्टींकडे लक्ष देणं खरेदी करताना हे गरजेचं आहे, कारण पैठणी आयुष्यात एक दोन वेळाच घेतली जाते आणि पैसेही जास्त आपण देत असतो. त्याच्यामुळे या ज्या गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे तर त्या पैठणी घेताना नक्की बारकाईने लक्ष देऊनच घ्यायच्या आहेत, कारण अस्सल पैठणी ही मिळणं हे खूप कठीण, म्हणजेच जी आपल्याला पैठणी दुकानातून मिळालेली आहे ती ओरिजिनल आहे की नाही हे मेन कळणं हे गरजेचं आहे. तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये पैठणी घेताना बारकाईने ओरिजिनल गोष्टी आहेत की नाही त्या पैठणीमध्ये आणि डुप्लिकेट कुठल्या, कसे ओळखायचं ओरिजिनल आणि डुप्लिकेट, हे काही जे मुद्देसूद मी आज तुम्हाला सांगणार आहे गोष्टी. कारण पैठणी देताना जे आपण पैसे देतोय तर त्या बदल्यात आपल्याला ओरिजिनल वस्तू ही मिळणं गरजेचं आहे. तर ती ओरिजिनल पैठणी ही कशी ओळखायची आणि त्यातलेच हे ट्रेंडिंग रंग, डिझाईन आणि ज्वेलरी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपण आज बघणार आहोत की ओरिजिनल आणि डुप्लिकेट पैठणी ही कशी ओळखायची. आता त्यातलाच पहिला पॉईंट पहिल्यांदा बघूया, तर तो म्हणजे ओरिजिनल पैठणी ही नेहमी हाताने विणलेली असते आणि त्याचं काम जे आहे तर एकदम परफेक्ट, ॲक्युरेट आणि खूपच सुंदर काम असतं. आता एखादी मोराची डिझाईन असेल तर ते हाताने विणलेली असते आणि ती एकदम परफेक्ट काम असतं आणि हाताने विणल्यामुळे तिला एकदम छान असा सोबरपणा आणि सुंदर दिसत असते ती. त्याच उलट आता डुप्लिकेट पैठणी ही मशीनवर बनवलेली असते. मशीनवर बनवल्यामुळे काय होतं की ही थोडी दबली जाते आणि थोडीशी चपटी दिसत असते आणि जे आपण हाताने विणलेली पैठणी असते ती थोडी फुगीर पण एकदम सुंदर नक्षीकाम आणि इकडे इकडे न जाता एकदम ॲक्युरेट काम असतं. त्या उलट डुप्लिकेट पैठणी ही मोराची डिझाईन वगैरे एकदम सुबक नसते आणि ते थोडंसं काम इकडे तिकडे झालेले असतं. त्याच नंतर दुसरा पॉईंट बघायचा तो म्हणजे जे यूज केलेले धागे असतात तर ते ओरिजिनल पैठणीला खऱ्या सोन्याचे किंवा चांदीचे यूज केलेलं असतं. जेव्हा विणकाम असतं तर ते खऱ्या सोन्याच्या किंवा चांदीच्या धाग्यांनी विणलेलं असतं आणि तेच उलट डुप्लिकेट पैठणी बघाल तर कृत्रिम धाग्यांपासून म्हणजेच त्यामध्ये साधेही दोरे वापरलेले असतात आणि ते जेव्हा आपण पैठणी घेतो आणि जेव्हा बरेच वेळा आपण धुतो किंवा ड्रायक्लीनला टाकतो तेव्हा ती काय होते की ती काळपट पडते किंवा धागे जे आहेत तर ते सुटायला लागतात. त्या उलट ओरिजिनल पैठणी असते त्याचे धागे हे अजिबात सुटत नाहीत आणि ते त्याची चमक ही कायम टिकून राहते. ते चमक ही ओरिजिनल असल्यामुळे अजिबात धुतलं कितीही काही केलं तरी ती टिकाऊ असते आणि त्याचा कलर हा अजिबात जात नाही. आणि जेव्हा ते कलर जे आहेत, आता कलरचं बोलाल तर एखादी पैठणी आपण घेतो विकत तेव्हा ते कृत्रिम रंग वापरलेले आणि डुप्लिकेट कलर वापरलेले हे लगेच कळतात आणि त्या धाग्यानुसार ते जसजसे दिवस पुढे जातात तसं पैठणी ही खराब होऊन जाते. त्याच पद्धतीने आता दुसरा म्हणजे सोपा की नक्की ओरिजिनल पैठणी ओळखायची कशी हे सगळं न बघता जर पैठणी ओळखायची असेल ओरिजिनल कुठली तर ते म्हणजे ओरिजिनल पैठणी ही डुप्लिकेट पैठणीच्या मापाने थोडीशी जड असते. ओरिजिनल पैठणीमध्ये केलेलं काम हे सुबक सोने चांदी आणि मस्त अशा कृत्रिम धाग्यांचा वापर केल्यामुळे ती थोडीशी जड असते. आणि याच उलट जी आपण डुप्लिकेट पैठणी घेतो ती एकदम हलकी असते, त्याच्यामध्ये कलर एकदम हलक्या पद्धतीचे यूज केलेले असतात. धागे बोलाल तर साध्या दोऱ्यांचा वापर केलेला असतो आणि किंमत एकदम कमी असते. त्याच पद्धतीने एकदम लाईट वेट असते. या उलट ओरिजिनल पैठणी ही डुप्लिकेट पैठणीच्या मानाने ही जड असते आणि त्याचं काम हे एकदम अप्रतिम सुबक असतं. त्या विरुद्ध डुप्लिकेट पैठणी ही एकदम साध्या दोऱ्याने वापरलेली असते आणि एकदम हलकी असते. तर अशा पद्धतीने तुम्ही हातात घेताच ओळखू शकता ओरिजिनल आणि डुप्लिकेट पैठणी कुठली आहे. तर ह्या पैठण्या ज्या आत्तापर्यंत तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असलेले आहात तर त्या एकदम सुंदर आणि छान पैठण्या आहेत आणि जी डुप्लिकेट पैठणी स्वस्त आहे म्हणून पैठणी मिळते म्हणून घेऊ नका. ह्या काही गोष्टी ज्या आहेत तर त्याही तपासून मगच पैठणी घ्या. तर हा व्हिडिओ एकदम कसा वाटला हे नक्की कळवा आणि यातली एखादी पैठणी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका.